महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 4 मधील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युती उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य पदयात्रा काढण्यात आली आहे.
प्रभाग क्रमांक 4 मधील शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार CA Sushil Bandpatte, Kavita Chandanshive, Sarika Phutane आणि विश्वनाथ बिडवे यांच्या प्रचारार्थ बाळीवेस, बुदले गल्ली, तुळजापूरवेस, मंगळवारपेठ पोलीस चौकी, भुसार गल्ली, कुंभारवेस, क्षत्रिय गल्ली, कोंतम चौक, मधला मारुती, टिळक चौक, बाळीवेस चौक, कस्तुरबा मार्केट, बारा इमाम चौक, शिवगंगा मंदिर, DK office, Mahamane चाळ, लाडका गणपती, जम्मावस्ती, भीमाई चौक, हनुमान नगर, खोलवा रस्ता, बॉबी चौक, श्राविका शाळा, दमाणी शाळा, स्वीपर कॉलनी, वडार गल्ली, लक्ष्मण महाराज पुतळा, पांडुरंग बेकरी या भागातून भव्य पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत मोठ्या संख्येनं कार्यकर्ते सहभागी झाले होते. ढोल ताशांच्या तालावर निघालेल्या या पदयात्रेचं ठिकठिकाणी मतदारांनी जल्लोषात स्वागत केलं. यावेळी प्रभाग क्रमांक 4च्या उमेदवारांनी या प्रभागात कोणतीही विकास कामे झाली नाहीत, त्यामुळं मतदार यंदा आम्हालाच संधी देतील असा विश्वास व्यक्त केला.